हॅलो, मी आता मालवणच्या समुद्रावर आहे आणि इथे मला औषधी झाड सापडले एक, नोनी म्हणून. यावर मी बऱ्याच दिवसापासून ॲड बघते अमृत नोनी म्हणून, तर त्याचीच ही फळं आहेत नोनीची. तर मी एक फळ आता तोडलं आहे, ते फोडून बघणार आहे नेमकं कसं आहे.
नोनी हे कॉफी कुळातील एक फळझाड आहे. हे आग्नेय आशिया, ऑस्ट्रेलिया आणि पॅसिफिक बेटांवर आढळते. नोनीला great morinda, Indian mulberry, beach mulberry अशी नावे आहेत. हे आयुर्वेदाने स्वीकारलेल्या अनेक औषधी वनस्पती आणि नैसर्गिक पदार्थांपैकी एक आहे.
खूप उग्र वास आहे.
या फळाचा स्मेल खूप स्ट्रॉंग असतो आणि याची चव तीव्र आणि कडू असते.
हां, आतमध्ये काळ्या काळ्या बिया आहेत. माझ्या मते त्यांचं त्यापासूनच बनवत असतील ना, बियांपासून. साधारणतः फळ फोडल्यावर हे असं आहे, त्यामध्ये बिया आहेत.
साधारणतः हे एक लहानशा बटाट्या एवढे आणि अननसाप्रमाणे दिसते.